ध्येय एज्युकेशन फाउंडेशन maharashtra आयोजित अहिल्यानगर जिल्हास्तरीय शिष्यवृत्ती वितरण आणि कर्तव्यदक्ष अधिकारी सन्मान सोहळा संपन्न झाला. जीवन जगत असताना मनुष्याजवळ ध्येय असावे आणि ते बालवयातच बाळगून जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर पूर्ण करावं. बालवयातच विद्यार्थ्यांनी शालेय स्पर्धात्मक परीक्षेत सहभागी होत आपल्या करिअरकडे वाटचाल करावी. ध्येय एज्युकेशन फाउंडेशनच्या माध्यमातून M P S C, U P S C परीक्षेच्या धर्तीवर स्पर्धात्मक परीक्षेचं शिक्षण दिलं जातं, ही बाब कौतुकास्पद आहे. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थी घडला जातो. पालकांनी देखील शालेय शिक्षणासोबत आपल्या पाल्याला संस्कृतीचं देखील धडे द्यावे, असं प्रतिपादन हरिभक्त परायण अशोक महाराज भोसले यांनी केलंय. ध्येय एज्युकेशन फाउंडेशन maharashtra आयोजित अहिल्यानगर जिल्हास्तरीय शिष्यवृत्ती वितरण आणि कर्तव्यदक्ष अधिकारी सन्मान सोहळा संपन्न झाला. यावेळी हरिभक्त परायण अशोक महाराज भोसले, उपशिक्षण अधिकारी मीना शिवगुंडे, माजी नगरसेवक नितीन शेलार, सुदाम शेंडगे, अर्चना शेंडगे, संदीप पाटील, सोमनाथ शिंदे, संस्कार शेंडगे, निलेश विटेकर, गणेश बोरुडे, कपिल कांबळे, सदानंद रोकडे, निलेश बागडे, शीतल विटेकर, आयुष परदेशी, आदित्य खेचरे आदींसह पालक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी नगरसेवक नितीन शेलार म्हणाले की आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षणाला खूप महत्त्व प्राप्त झालं असून शालेय शिक्षणासोबतच क्रीडा क्षेत्राला तितकंच महत्त्व आहे. त्यात देखील विद्यार्थ्यांना करिअर करण्याच्या विविध संधी उपलब्ध आहे. ध्येय एज्युकेशन फाउंडेशन विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची सवय लावण्याचं काम करत आहे, असं ते म्हणाले. तर संदीप पाटील म्हणाले, प्रशासकीय सेवेमध्ये maharashtra राज्य हे देशात अव्वल स्थानावर घेऊन जाण्याचं काम आपल्याला करायचंय. यासाठी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं महत्त्व पटवून देण्यासाठी ध्येय फाउंडेशन वर्षभर विविध स्पर्धेचं आयोजन करत असतात. M P S C, U P S C परीक्षेचे ध्येय ठरवून देऊन त्यांना मार्गदर्शन केलं जातं. भविष्यकाळात विद्यार्थ्यांना नक्कीच यश मिळेल.
ध्येय प्रकाशन किंवा ध्येय एज्युकेशन ऑफ maharashtra या ठिकाणी कार्यरत आहे. अशी संस्था जी केवळ विद्यार्थी विकास आणि maharashtraचं प्रशासकीय सेवेतील योगदान किंवा maharashtra देशामध्ये प्रशासकीय सेवेत कुठंतरी एक नंबरवर पोहोचला पाहिजे यासाठी आपली संस्था ही कार्यरत आहे. ही संस्था अतिशय अतिशय उदात्त असा दृष्टिकोन ठेवून फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांसाठी काम करते. या संस्थेच्या नावामध्येच ध्येय आहे, संस्थेच्या नावात ध्येय आहे. संस्था जी परीक्षा शिष्य विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी आयोजित करते तिचं नाव सुद्धा विनर आहे.
आपल्या पालकामध्ये विद्यार्थ्यांना फक्त हे दोनच गुण जरी मिळाले, भेटले किंवा आपण ते विकसित केले, पहिला म्हणजे त्याला त्याचं ध्येय ठरवून दिलं आणि दुसरी गोष्ट त्याला विनर कर जर आपण केलं किंवा विनर करण्यासाठी योग्य मार्गदर्शन दिलं तर तो जीवनात नक्कीच यशस्वी होणार आहे. ध्येय एज्युकेशन सोसायटी मार्फत ध्येय प्रकाशन अकॅडमी maharashtra हिचा पूर्व इतिहास असा आहे की ध्येयाने पेटलेल्या काही शिक्षकांनी एकत्र येऊन विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक क्षेत्रात काय काम करता येईल यासाठी जो प्रयत्न केला तो प्रयत्न सुरुवातीला हा वरवर होता किंवा त्याची तीव्रता जास्त होती, पण परिणाम साधत नव्हता. मग हा परिणाम कसा साधला गेला? तर हा परिणाम साधला गेला maharashtraतील महाबळेश्वर येथील पाचगणी या ठिकाणी.
अगदी कम्या कमी वयामध्ये यांच्या पुढं ध्येय ठेवण्याचं काम या ध्येय फाउंडेशननं केले, म्हणून पहिलं असणारं तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि त्यानंतर बरीचशी पालकं या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला फक्त एक महत्त्वाची गोष्ट सांगायची, ती म्हणजे आपली लहान लहान लेकरं म्हणजे रोबोट नाहीत. लहान लहान लेकरं म्हणजे हे काही कुठं रेसचे घोडे नाहीत. महत्त्वाचं वाक्य म्हणजे शिक्षण द्या, सगळ्या स्पर्धेला असणाऱ्या त्यांना उपस्थित करा, त्यांनी त्यांची तेवढी तयारी करा, पण कमीत कमी कधीतरी घरी बसल्यानंतर आपल्या लेकराच्या मनाचाही विचार करा. आपण विद्यार्थ्यांना घडवण्याच्या नादात एवढं असणारं धावतोय, एवढं धावतोय की मुलाच्या मनाची परिस्थिती काय आहे ही सुद्धा आपण जाणून घेतली पाहिजे. त्याची तयारी कितपत आहे त्याही पेक्षा जर तुम्ही जास्ती बोजा त्याच्या डोक्यावर मांडण्याचा प्रयत्न केला तर मग त्याचा परिणाम असणार.
त्यामुळं सर्वच योजनांचा लाभ या ठिकाणी पालक आणि विद्यार्थ्यांनी घ्यावा आणि आपल्या पालकांचा पाल्याचा विकास करावा. आता महाराजांनी खूप छान सांगितलं की तुम्ही हे आपले विद्यार्थी हे काही रोबो नाही आहेत, आपले पाल्य हे काही रोबो नाही आहेत. ज्यावेळी एखादं करिअर आपण करतो त्यावेळी त्यांच्या मनाचा सुद्धा विचार करायला पाहिजे, कारण अशा अनेक घटना घडतात की सगळं असून सुद्धा विद्यार्थी काही एका क्षणा क्षणाला ते फेल होतात, त्यांच्याकडे मैत्री मित्र नसतात त्यांचं मन मोकळं करण्यासाठी, आणि अशा बऱ्याच दुर्घटना घडतात. त्यामुळं मला त्यांनी जे सांगितलं की विद्यार्थ्यांच्या मनाचा सुद्धा विचार करा, तर तो सुद्धा पालकांसाठी खूप छान आहे. आणि मला सुद्धा खूप जे महाराजांनी सांगितलं ते खूप म्हणजे अगदी औ औचित्यपूर्ण वाटलं.
पुन्हा एकदा पालक आणि विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. ध्येय तरंगांनी जे जे काही प्रास्ताविकात सांगितलं की त्यांच्या विविध योजना आहेत, त्या सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला शिक्षण विभागाच्या माध्यमाची गरज पडणारच आहे. तर या सर्व योजना माझ्यापर्यंत पोहोचवाव्यात, जे जेणेकरून.
मध्ये आम्ही पहिल्यांदा आमचे जे काही स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती, नवोदयसाठी मार्गदर्शक शिक्षक ज्याच्यामध्ये तज्ज्ञ झालेले आहेत त्या तज्ज्ञांची नियुक्ती करून आम्ही विद्यार्थ्यांना मोफत ऑनलाईन क्लास सुरू केले. आतापर्यंत महाराष्ट्रात कोणीच हे धाडस केलं नाही की हे मोफत देण्याचं, की स्पर्धा परीक्षांसाठी जे काही आवश्यक आहे, स्पर्धा परीक्षांना लागणारं मार्गदर्शन आहे, ते क्लास आम्ही मोफत देण्याचं सुरू केलं. या वर्षी तर आम्ही याच्या आगेच जाऊन आम्ही डिजिटल प्लॅटफॉर्म उभा केलेले. एकाच वेळेस महाराष्ट्रात विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार, पालकांच्या सोयीनुसार संध्याकाळच्या वेळेस ऑनलाईन क्लास त्या डिजिटल ॲपच्या माध्यमातून तुमच्या समोर येईल. याचबरोबर यूट्यूबला त्याचे व्हिडिओ असतील, त्याचबरोबर यूट्यूबला त्याचे व्हिडिओ असतील, जेणेकरून तुम्हाला याच्यातील बारकावे जे गणित विषय आहेत, या गणित विषयाच्या ट्रिक्स, बुद्धिमत्तेच्या ट्रिक्स या अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचं काम, देण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर मे महिन्यात आपण ॲडव्हान्स आणि बेसिक कोर्स हे फ्री केलेले आहेत. त्यासाठी आपण आवाहन केलं होतं की विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यावं. आजपर्यंत पुढल्या वर्षासाठी चाळीस हजार विद्यार्थ्यांची नोंदणी आपल्याकडे झाली, ॲडमिशन घेतलेले आहे. एक मे पासून त्या विद्यार्थ्यांना आपण मोफत ॲडव्हान्स इंग्लिशचा, गणिताचा आणि कोडिंगचा कोर्स आपण या ठिकाणी देऊ करत आहोत. तो आपला एक तारखेपासून चालू होईल. आपण ऑनलाईन क्लास बरोबरच, मोफत देण्याच्या क्लास बरोबरच आपण विद्यार्थ्यांच्या दर महिन्याला ऑनलाईन टेस्ट घेत आहोत. त्या ऑनलाईन टेस्टच्या माध्यमातून तो विद्यार्थी कोणत्या घटकात कमी आहे हे निदर्शनास आल्यावर स्वतंत्र असं शंका निरसन आपण फ्रीमध्ये त्याला देतोय. म्हणजे डाऊट्स क्लिअर करणार आहे, डाऊट्स क्लिअर करत दर महिन्याच्या त्याच्या टेस्ट होतील. अशा वर्षभर बारा टेस्ट, त्याचंही नियोजन आपण वेळापत्रक दिलेलं आहे. आणि वर्षाच्या अखेरीस आपल्या विद्यार्थ्यांना जवळच्या केंद्रावर ही परीक्षा देणार आहे. यंदा आम्ही ही परीक्षा पाचशे विद्यार्थ्यांचं एक केंद्र करतोय आणि त्याला एक भव्य दिव्य असं स्वरूप देतोय. आणि त्या परीक्षांना आपण महाराष्ट्राचा गृह विभाग म्हणजे पोलीस डिपार्टमेंट विभाग आहे यांचं सहकार्य घेतोय. या स्पर्धा परीक्षा निकोप आणि अगदी चांगल्या प्रकारे पार पाडल्या जातील याचं आमचं नियोजन आता रेडी झालेलं आहे. तशाच चर्चा झालेल्या आहेत. काही काही जिल्हा परिषद शिक्षण विभागांनी आमच्याबरोबर टाईप करून विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन आहे त्याच्यासाठी लागणारे जे काही तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत हे आम्ही उपलब्ध केलेले आहेत. आणि यांना जो लागणारा अभ्यासक्रम आहे, अचूक आणि महत्त्वाचा अभ्यासक्रमाची पुस्तकं आता आमची रेडी आहेत. इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम या ठिकाणी बदलतो. यावर्षी सीबीएसईच्या पॅटर्नच्या आधारावर तो अभ्यासक्रम येतोय, त्याच्यावर आमची या स्पर्धात्मक परीक्षेची पुस्तकं तयार आहे आणि याची बालभारतीची मान्यता घेऊन आपण या स्पर्धा परीक्षा आणि पुस्तकं आयोजित आहोत. इथं कुठंच आपण की त्रयस्थ यंत्रणा, खाजगीकरण असं न ठेवता सगळ्यांना विश्वासात घेऊन करतो. आता उदंड झाल्या परीक्षा मागाशी म्हणलो तर आपण विद्यार्थी परीक्षेला का बसवतो याचा पालकांनी जर विचार केला तर माझ
ते मग विचारलं जायचं याला शेती किती, घर किती, गाडी किती, बंगला किती, परंतु आता एकच विचारलं जातं, नोकरी आहे का? नोकरी असेल तर लगेच स्थळ निश्चित केलं जातं. त्याच्यामुळे आपल्या मुलांना असं घडवा की येणाऱ्या काळात म्हणजे आपल्याला मुलगा मुलगी सहज उपलब्ध झाले पाहिजे, परंतु येणाऱ्या काळात त्यांनी भारत देशाची सेवा सुद्धा या ठिकाणी केली पाहिजे. चांगले अधिकारी जर झाले तर नक्कीच आपण पाहतोय की नरेंद्र modi साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, marathi मीडियम शाळा असतील, या सुद्धा सीबीएसई पॅटर्न करायच्या. आपण इंग्लिश मीडियमला जर मुलांना टाकायचं म्हणलं तर पन्नास हजार एक एक लाख रुपये फी त्या ठिकाणी आपल्याला वर्षाकाठी त्या ठिकाणी द्यावं लागते. परंतु आता marathi मीडियमला सुद्धा सेमी इंग्लिश असेल आणि येणाऱ्या काळात सीबीएसई पॅटर्न असेल तो सुद्धा मोफत करण्याचा modi सरकारचा निर्णय या ठिकाणी लागू होणार आहे. त्याच्यामुळे जे जे छोट्या छोट्या संस्था आहेत इंग्लिश मीडियम म्हणजे तो एक पैसे कमवण्याचा एक बाजार झालेला आहे, तो बाजार कुठेतरी थांबावा याच्यासाठी सुद्धा तुम्ही पालक लोक असतील त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आज पालक या ठिकाणी बसलेले आहेत, तुमचे मुलं जर अधिकारी झाले तर तुम्ही असेच घरात बसून राहणार आहेत. त्याच्या त्याच्यामुळे कारण ते कमवून आणणार आहेत, तुम्ही आनंद घेणार आहात. आज तुम्ही त्यांच्यासाठी, आज आमच्या बऱ्याचशा महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. सकाळी जर पाहिलं तर पुरुष आंघोळ करून घरातून निघून जातो नाश्ता बिष्टा करून, पण खरं कष्ट ही महिला भोगत असते. घरातले स्वयंपाक असेल, सगळं मुलांचे आपण पाहतो की सकाळची शाळा असेल तर त्याला डबा करून देणं, त्याचे कपडे, वह्या, पुस्तकं, दप्तर भरून देणं, सगळं मुलांकडे लक्ष देण्याचं काम हे पालक करत असतात. तर या पालकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे ज्या महिला पालक आहेत त्यांच्यासाठी, कारण तुम्ही आहेत म्हणून तुमचे मुलं येणाऱ्या काळात हे यशस्वी होणार आहेत. आणि पालक पालकांना एकच विनंती आहे, मुलांना मोबाईल पासून जेवढं लांब ठेवता येईल तेवढं लांब ठेवा. आपल्या मुलांचे कलागुण ओळखा. तो जर एखादा मुलगा आपला खेळामध्ये हुशार असेल तर त्याला खेळामध्ये सुद्धा टाकू शकता तुम्ही, कारण खेळामध्ये सुद्धा आता पाच टक्के मार्क हे दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये ग्रेस दिले जातात आणि येणाऱ्या काळात खेळातून सुद्धा तुम्हाला सरकारी नोकरी ही मिळू शकते. त्याच्यामुळे आपल्या मुलाला अभ्यासाचा ताण न देता त्याला खेळाकडे सुद्धा तुम्ही पाठवलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि शिक्षण अधिकारी मॅडम महाराजांना एक विनंती करतो की शेंडगे सरांचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी उभं राहा एकदा, छोटे आहेत.
प्रशासकीय सेवेची पूर्वतयारी म्हणून राज्यभर परीक्षेचं आयोजन केलं जातं. यात विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी होत असतात, असं ते म्हणाले. तर सोमनाथ शिंदे म्हणाले की ध्येय एज्युकेशन फाउंडेशनच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्हास्तरीय शिष्यवृत्ती परीक्षेचे पारितोषिक वितरण करण्यात आले असून सुमारे आठशे विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला होता.
प्रशासकीय सेवेतील कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा सन्मान या विद्यार्थ्यांसमोर केला जातो. या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रेरणा, ऊर्जा मिळत असून ते या वयातच M P S C U P S C परीक्षेचं ध्येय बाळगत असतात. maharashtra राज्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी M P S C U P S C परीक्षेकडे वळावं यासाठी ध्येय एज्युकेशन फाउंडेशन काम करत आहे, असं ते म्हणाले. maharashtra शासन जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून वर्षभर विविध शैक्षणिक स्पर्धा आयोजित करत असतात. ध्येय एज्युकेशन फाउंडेशन देखील अशा प्रकारच्या स्पर्धा घेत असून विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी एक हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देत आहे. या पद्धतीच्या परीक्षा जिल्हा परिषद शाळेत घेण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करू, असं मत उपशिक्षण अधिकारी मीना शिवगुंडे यांनी व्यक्त केलंय.
माझं नाव निलेश विटेकर, नगर जिल्हा प्रमुख. आपण स्पर्धा परीक्षेचं आज नियोजन केलं होतं. आज या सोहळ्यामध्ये प्रमुख उपस्थिती नगरसेवक नितीनदादा शेलार, तसेच उपशिक्षणाधिकारी मीना रोहिणी चंद्रकांत शिवगुंडे, तरच आयुक्त अहिल्यानगरचे यशवंत आशादेवी डांगे, तसेच माश्री जगदीश मुलगीर भिंगार I A P I, तसेच हरिभक्त परायण अशोक महाराज भोसले, नामदेव महाराज वारकरी शिक्षण संस्थाचे संस्थापक, तसेच आपल्या ध्येय प्रकाशनचे संस्थापक सुदाम शेंडगे सर, तसेच अध्यक्ष पाट राज्य मार्गदर्शक पाटील सर, तसेच राज्य मार्गदर्शक शिंदे सर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. आज कार्यक्रम आपण आयोजित केला. हा कार्यक्रम भविष्यात जे आपण मुलांसाठी जे आज बाहेरच्या देशात पाहायला गेले M P C U P सीला जास्त विद्यार्थी निघत नाही, जास्त विद्यार्थी निघतात, कारण त्यांना वयाच्या सहा वर्षापासून मुलांना विविध स्पर्धा परीक्षेला बसवलं जातं, बाळकडू दिलं जातं. आपला विद्यार्थी पाहायला गेलं तर M P C U P सीमध्ये maharashtraतून एकही विद्यार्थी निघत नाही. कारण का निघत नाही? कारण त्याचा पाया कच बेस कच्चा राहतो, त्यामुळं ते विद्यार्थी निघत नाही. त्यासाठी maharashtra सक्षम होण्यासाठी maharashtraतून M P C U P सीला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी M P C U P सीला घडवण्याचं काम आम्ही करतो. एवढे बोलून माझ्या भाषा संपवतो.
या ठिकाणी ध्येय फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित आजच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी बक्षीस वितरण अतिशय थाटामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. विद्यार्थ्यांना आजचं जे युग आहे ते एकविसावं शतकातलं युग आहे आणि त्या स्पर्धेच्या दृष्टीने तयार करण्यासाठी अतिशय मनापासून मेहनत घेणारी ही संस्था आहे. या ठिकाणी विद्यार्थ्या अतिशय कमी अल्पदरामध्ये पाचशे ते सातशे रुपयामध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचे या ठिकाणी सराव, त्याचबरोबर सराव संचही आणि याचबरोबर आणखीनही आपल्या याही पुढे जाऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑनलाईन मार्गदर्शन करणारी ही संस्था अतिशय या ठिकाणी या स्पर्धेच्या याच्यामध्ये अतिशय उत्कृष्ट काम करत आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.